कालचा व्हिडिओ सर्वांनी बघितला मित्रांनो. तर काल मी जो बारामतीहून पुण्याला येत होतो, ज्या वेळेला सामान भरत होतं, एक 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 वस्तू बॅगेमध्ये भरत होतो, तेव्हा तसा तसा प्रियंकाचा जीव तुम्हाला सांगतो असा असं काय सांगू तुम्हाला, मला समज दिसत होतं की नुसतं हुंदकारा येत होता तिला. रडली पण काल ती व्हिडिओमध्ये बघितलं तुम्ही, मला पण रडू येत होतं. पण काय गोष्टी अशा असतात की आपल्या जवळ ठेवलेल्या बऱ्या असतात. मी पहिल्यापासून म्हणत आलो की बाबा कुठलंही दुःख असलं तरी बायला बांगड्या वाजवून तुम्हाला सांगतो गल्ली जागी करेन, पण गड्या माणसाला तसं करता येत नसतंय. गडी माणूस आतून रडत असतो या, आणि काय दुःख असेल ते पडद्याआड, फॅमिली पुढं आणायचं नाही, कारण आपणच खचलो तर आपली फॅमिली खचत असते. म्हणून काल मी येताना लेकरांकडे बघून तुम्हाला सांगतो वाईट वाटत होतं. म्हणून काय केलं माहिती आहे का, राधू म्हणत होते पप्पा तुम्ही जायचं नाही, ओम पण म्हणत होता मला सायकल आणायची, आता पेमेंट झाल्यावर जायचं नाही असं तसं. मग ही लेकरांचे शब्द कानामध्ये बसलेले असतात, मग ती कसं आपण सोडून येऊ. मग आयडिया काय केली, राधूला आणि ओमला काय केलं, पांडूच्या घरी वरे आई वडिलांपाशी सोडलं आणि म्हणलं बसा इथं खेळा तुम्ही, मी आलोच लगे असं म्हणलं. तिथला एक व्हिडिओ बनवला आणि खालच्या घरी आलो. प्रियंकाला पण माहीत नव्हतं की आता लगेच हे जाणार आहेत म्हणून. खाली आलो कुठंतरी मग थोडा जीवा जीव आला की बाबा म्हणजे समोर लेकरं नाही ते, लेकरांना सोडून येऊ वाटत नाही ना. कुठल्या बापाला वाटतं की बाबा लेकरांना बारकी चिलीपिली त्यांना सोडून बाहेर जावं. कारण मी आतापर्यंत तुम्हाला सांगतो जसं लग्न झालं ना तसं मी कधी प्रियंकाला एकटी सोडलेली नाही. लय झालं एखाद्या दिवशी कुठंतरी मुक्काम, तुम्हाला माहीत आहे. पहिलं पुण्याला मी आलो कितीतरी फॅन मला राहा राहा म्हणलेले प्रत्येकाच्या घरी. पाच झोपायची तयारी केलेली, तिथनं मी उठून आलेलो आहे, कारण मला करमत नाही लेकरां बाळांशिवाय. लगेच मी गेलेलो आहे, अनुभव पण असेल बऱ्याच जणांना. तर कालचा किस्सा असा झाला की पोरांना वरच्या घरी सोडलं आणि मला पुण्याला निघायचं आहे. मी बॅग घेतली अचानकच आणि कपडे एक एक भरायला लागलो. तसा तसा माझ्या बायकोचा जीव खालीवर खालीवर होत होता, ही मला दिसत होतं. मस्त वाईट वाटत होतं. जसं एक शर्ट एक पॅन्ट एक टावेल जसं जसं बॅगमध्ये भरण तसं तसं प्रियंकाचं हुंदकं भरून येत होतं. पण तिला मी सांगितलं होतं, हो प्रियंका मी चाललो आहे, मला अडवायचं नाही आणि रडायचं नाही. तू रडली म्हणजे प्रत्येक शुभ कार्यामध्ये रडायचं नसतं, दुःख नको आहे. प्रत्येक शुभ कार्य चांगलं हो, हसत हो. तुला वाटतंय ना चालत, कशामुळं इकडं आलो आहे काय ते पण मी तुम्हाला सांगणार आहे. तर प्रत्येक कामात यश यावं, मग हसत लावणं. मला पण वाटेल की बायको मला जाताना हसली, हसत राहिली म्हणून मला ती चेहरा आठवण, म्हणून मी पण इकडं हसन, मला निष्काळजीपणा म्हणजे निवांत राहीन. जर तू जर रडली तर मला जर ती राहिलेला चेहरा हे सारखं उठल्या बसल्या आठवलं तर मला कसं कामात लक्ष लागेल, माझ्या काय गोष्टींसाठी इथं आलो त्यात, म्हणून तू हसायचं. म्हणून पहिलं दम दिला, मग तेव्हा मी ब्लॉग चालू केला की मित्रांनो मी निघालो. आणि कालचा व्हिडिओ तुम्ही सर्वांनी बघितला माझ्या चॅनलला बरोबर. त्यामध्ये बऱ्याच जणांना लय वाईट वाटलं की बाबा सोमा सर तुम्ही दादा घर सोडून म्हणजे येत होता तेव्हा प्रियंका तुमच्या गळ्यात पडून राहिल्या, लय वाईट वाटलं. आम्ही सुद्धा रडलो. आणि बरेच जण खरंच यूट्यूब फॅमिलीचं एवढं माझ्यावर प्रेम आहे आमच्या फॅमिलीवर की आमचं नातं किंवा आमचं प्रेम बघून सुद्धा तुमच्या डोळ्यात पाणी आलं. बस मी तर पहिल्यापासून म्हणत आलो की बाबा समोरच्याची अडचणीत म्हणजे समोरच्याचं दुःख बघून आपल्या डोळ्यात पाणी आलं म्हणजे आपण अजून आपल्यात माणुसकी आहे. तसं तुमच्यात अजून माणुसकी आहे की बाबा कुठंतरी आपलं आमच्यावर प्रेम करता. आणि काल एक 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 वस्तू बरं होतं, मला कळलं नाही की आदल्या दिवशीपासून माझी दुर्गा बारकी मुलगी माझी जी मला तुम्हाला सांग चिटकून झोपा, मम्मीला त्यांनी जवळ केलंच नाही, माझ्याच पशी झोपायची, मला मिठी माराय. मी एक इंस्टाग्रामला माझ्या तिचे रील पण टाकले, बघा मला किती चिटकून असं माकडाचं पिलू बसलंय वगैरे, मला तीच लय आठवतं. आणि परतच्याला मांडीवर बसती खेळती, मला सोडा नाहीच ती, वर गेलं तर तिकडंच इकडं जायच्या क्षणापर्यंत मग मला लय वाईट वाटलं. मग प्रियंकाला मी म्हणलं चल बॅग भरले, रडायचं नाही ते. आणि पलीकडल्या किचनमध्ये गेली आणि तिकडं रडत होते. मी गेलो की डोळे लागले पुसाय. मग मी पाठीमागणं गेलो, म्हणलं काय झालं काय नाही, म्हणले तुम्हाला डबा बांधते. अगं म्हणलं डबा नको, मी हॉटेलला जाऊ. नाही नाही म्हणले घेऊन जाऊ. मग जेवणाला कधी नाही म्हणायचं नसतं आपल्या. मग जेवणात तिने धपाटे वगैरे बांधून मला दिले. येत असताना तुम्हाला सांगतो, मी म्हणलं जाऊ का जाऊ का म्हणलं, डोळ्या तोंडाकडे बघितलं, काय तिच्या मनात आलं काय की इथं माझ्या मिठी मारली आणि जे रडत बसली, रडायच लागले. ए म्हणलं गप्प बस. मग तिचं बघून मला पण हुंदका आला ना, पण मी कसं तरी आवरलं. तिला म्हणलं गप, कसं तरी तिला समजवलं आणि लगेच पळ काढला, कारण लय वेळ थांबलं तर. आणि त्या क्षणानं मला माझ्या भावाची आठवण आली, मिलिटरीवाले ती, की माझा भाऊ कसा दिवस काढत असेल तिकडं बाउंड्रीवरती, तिकडं जम्मूला, तर एवढी लहान लेकरं ही फॅमिली सोडून. तेव्हा मला ती क्षण कळला. जेव्हा पोळतं तेव्हा कळतं त्याची किंमत, जेव्हा करंट बसतो तेव्हा कळतं काय असतं झटका. अशा काही गोष्टी असतात, तिखट लागलं गोड लागलं चवीशिवाय कळत नाही. पुस्तकात वाचणं आणि स्वतः अनुभवणं लय फरक आहे मित्रांनो. लय वाईट वाटलं. तर मग दोघ्या माव काय मागणं सोडत नव्हता मला. आणि मी बॅग घेऊन आलो माझ्या अगोदर तिला माहिती आहे की जर वेळ पप्पा कुठं मार्केटला चाललं की आधी गाडीवर जाऊन बसावं, ओमल्या शाळेत सोडायला चाललं की गाडीवर बसावं, कुठं वरल्या घरी चाललं की गाडीवर बसावं, म्हणजे पप्पा फिरून आणते खाय आणते. तिला माहीत नव्हतं की बाबा पप्पा आता बाहेर कायमचं म्हणजे चालले तर की महिनाभर इथं नाही तर असं, म्हणजे तिला काही लेकराला कळतं. बॅग घेतली आणि ती जी गाडी जाऊन बसली, मला लय वाईट वाटलं मित्रांनो, खरं सांगतो.
काय फिलिंग तुम्हाला सांगू, मी बॅग फिग अशीच ठेवली, तिला गाडीवर घेतलं, मुक्क घेतलं तिला, तिला अशी ह्यात नेली, दुकानात नेली, आपलं सोनपापडे वगैरे घेतले आणि श्रीखंडाचा एक डबा घेतला, तिच्या हातात दिला. आलो तेव्हा ती उतरली. कालच्या व्हिडिओमध्ये बघा, तिला दिलं आणि तोंडाकडे बघते. मग ती म्हणलं जा घरात, लई खायला घरात गेले. तेव्हा ती बॅग हे घेतल्या, गाडीला किक मारले आणि प्रियंकाला म्हणलं चाल. लांब जाऊस तर प्रियंका बघत बसली होती, लांब जाऊस तर, आणि रडायला लागली. पण म्हणलं आता नको, माघारी आलं तर मला पण तिथं ही होईन, निघू वाटायचं नाही, म्हणून मी काय मागं परत लक्ष दिलं नाही. माझं मी पोचलो पुण्यामध्ये. सांगायचा उद्देश असा आहे की कधीही मी लगीन झाल्यापासून कधी प्रियंकाला एकटी सोडलेली नाही किंवा तिच्यापासून कधी तिला म्हणजे जसं लगीन झालं तसं तिने आईबापाचा आधार तुटला आहे तिचा. भाऊ पण तिकडं असतोय साताऱ्याला, शाळेला कधीतरी येतो. आई पण तुम्हाला माहिती आहे आज 4 वर्ष झालं, 3 वर्ष झालं गेलेली सोडून. म्हणजे आहे तुमचा गैरसमज होता, फक्त रुसून गेलेली, घर सोडून गेलेली. कॉल नाही काय नाही, वर्षातनं एक कॉल येतो. तिचं वडील कसं तरी जगत्यात त्या बिचाऱ्या जीवाला माहिती आहे. म्हणजे तिला कोण नसल्याने. आणि त्यातल्या त्यात तिथं पण तुम्हाला सांगतो पूर्ण मीच आहे तिचं, तिचं आईबाप पण मीच, तिचं प्रेम समद मीच आहे, राग हे समद. म्हणून तिला वाटतं की मी तिच्यापासून कुठं लांब जाऊ नये. अशा काही गोष्टी असतात, चलत राहतात. संसार रस्ता काय सरळ गेला आहे काय, वळणं असतातच. मग सरळ जर रस्ता असता तर मला समोरचं दिसलं असतं, माझं सुख दुःख, माझं चढता उतार. मग मी लय सोबत कोणाला घेतलंच नसतं ना. रस्त्याला वळण पाहिजेतच, वळणाच्या पुढं काय आहे हे दिसत नसतं, त्याला तर जीवन म्हणतात ना. मग अशा काही गोष्टी असतात. तिला म्हणलं सवय लागण हळूहळू, मी जर रविवारी येत जाईन तुझ्याकडे. पण अचानकच पुण्याला आलो नाही, पहिले इथं आलो, 2-4 दिवस राहिलो, परत घरी गेलो, परत 2 दिवस आलो, इथं राहिलो, पुन्हा गेलो. मग हळूहळू तिला सवय अचानक सोडून जाणं एक वेगळं असतंय. कुठंतरी तिला सपोर्ट भेटला. ताई पण आलती, स्वीटी आहे, आई वडील आणि हे बाकीचे काय मुंबईला तिकडं जागरण गोंधळ गेल्या मावस भावाच्या. म्हणून प्रियंकाला ताई हे आहे म्हणून म्हणलं करमून पण जाईन. म्हणून ताईला म्हणलं तिच्यापाशी कंटिन्यू तू थांब म्हणलं. ताई पण थांबली तिच्यापाशी. पण संध्याकाळ राधो ओम आल्यानंतर म्हणले पप्पा पप्पा कुठे आहे? लगेच 4 वाजता मला राधून कॉल केला. पप्पा म्हणले तुम्ही कुठे गेलाय म्हणले, या म्हणले का म्हणले मग आम्हाला फसून गेला काय. मग वाईट वाटलं, वाईट कोणाला वाटणार नाही, वाईट वाटतं.
सांगायचं काय माहिती आहे का की फॅमिलीला सोडून येऊ वाटत नव्हतं. बघू आता इथं मी कशासाठी आलो आहे, का आलो आहे आणि असं काय झालं अचानक की मला इकडे यायची वेळ झाली. कोण काय मला बोललं का, म्हणजे टोमणं मारलं का मला, म्हणजे असं बरेच प्रश्न उभा असतील तुमच्या मनामध्ये. तर त्याचं समजा सविस्तर तुम्हाला उत्तर भेटेल कंटिन्यू माझं ब्लॉग बघत राहिला तर. आणि जसं वेळ भेटेल तसं ब्लॉग बनवणार. कधी मनात आलं की बाबा बाद झालं, आता तुमचा सपोर्ट भरपूर आहे म्हणून मी ही ब्लॉग ही चालू ठेवलं. नाही तर विषय असा होता डोक्यात की बाबा बाद झाला आता यूट्यूबवर तीच आपलं हे नाही, फक्त तुमच्या प्रेमाखातीर तुमच्यापर्यंत आतापर्यंत जेवढं काय होतं आहे तेवढं पोचवतो मी. तर तुमचा सपोर्ट राहू द्या. रेग्युलर तुम्ही माझं व्हिडिओ बघितलं तर मी व्हिडिओ रोज टाकेन, नाहीतर बंद करणार आहे. बाकीचं मग प्रियंकाचंच हे तर माझं काय चालू आहे आणि मी आता घरी कधी जाणार काय ते पण सांगतो. प्रियंकाचं सारखं कॉल येतात, हे करमत नाही, रडते बोलत बोलत, ते जरा चाल दुखलं खुपलं तर मी आधार होतो. आता ते लय मोठं संकट झालं आहे. असो, जसं दिवस येतात तसं चलत राहायचं. बरं, मी कशासाठी आलो इकडं, काय झालं, मला कोण काय म्हणलं, मी पुढल्या व्हिडिओमध्ये सांगेन. आणि मी इथं काय करतोय ते पण दाखवतो तुम्हाला. चला बाकीचं प्रियंकाचा व्हिडिओ बघत राहा, तिला सपोर्ट करा.